मुख्यमंत्री eknathshinde जे ठरवून देतील तो उमेदवार असेल, उदय सामंत. रत्नागिरीमध्ये शिंदे गटाच्या आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा, राजापूर, संगमेश्वर आणि रत्नागिरी तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते. या आढावा बैठकीला संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत, उपनेते सदानंद चव्हाण, जिल्हाप्रमुख राहुल पंडित, शशिकांत चव्हाण आदी नेते उपस्थित होते. आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या आढावा बैठकीचं आयोजन केलं गेलं. या अनुषंगाने संपर्कप्रमुख रवींद्र पाठक आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलेलं आहे. त्यावेळी बोलताना उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले की मुख्यमंत्री eknathshinde जे ठरवून देतील तो उमेदवार असेल, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आमची असेल. यावेळी उदय सामंत यांनी पदाधिकारी काम कसे करावे तसेच येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसे काम करावे याबद्दल मार्गदर्शन केले.
पण त्यांचे किती आमदार निवडून येतात याचं देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण जमलेल्या गावातल्या गर्दींवर कॅल्क्युलेशन करू नका, तर 8 तारखेला स्वतःच्या ताकदीवर, शिवसेनेच्या ताकदीवर आपण लोक किती नेणार आहोत ह्याच्यावर देखील आपण सगळ्यांनी मिळून कॅल्क्युलेशन केलं पाहिजे, गणितं मांडली पाहिजे. आणि एक मला असं वाटतं की स्वतःहून स्वतःची तिकीटं जाहीर करू नका. आज उपनेते स्वतः सदानंद चव्हाण साहेब आहेत, इथं रवींद्र फाटक साहेब आहेत, ते स्वतःची तिकीटं स्वतः जाहीर करू शकतात, एवढा त्यांचा पक्षामध्ये मान सन्मान आहे. त्याच्यामुळे कुठच्याही तालुका प्रमुखाला, कुठच्याही पदाधिकाऱ्याला कोणाचंही आमदारकीचं, जिल्हा परिषदेचं, पंचायत समितीचं आणि नगरपालिकेचं तिकीट जाहीर करण्याचे अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले नाही, याची या व्यासपीठावर अनेकांनी नोंद घेणं आवश्यक आहे. आज पक्ष म्हणून तुम्ही संघटना वाढवली पाहिजे, धनुष्यबाण म्हणून संघटना वाढवली पाहिजे. उमेदवार कोण असतील, उमेदवार कोण नसतील याची सगळी चर्चा हे एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या बैठकीमध्ये करतील, तिघांच्या बैठकीमध्ये करतील. त्याचा अधिकार आपल्याला कोणी दिलेला नाही. म्हणजे मला चव्हाण साहेबांना, पाठक साहेबांना जरी कोणी विचारलं की तुमच्या मतदारसंघामध्ये पंचायत समितीचा उमेदवार कोण आहे, किंवा योगेश कदमना विचारलं किंवा शशिकांत चव्हाणांना विचारलं किंवा अण्णा कदम आता आले त्यांना विचारलं, तरी ते सगळे सांगतात की एकनाथ शिंदे साहेब <clears throat> Ramdasbhai जो ठरवतील तो उमेदवार. पण काही ठिकाणी फॅशन निर्माण झालेली आहे, पंचायत समितीचा उमेदवार हा डिक्लेअर, जिल्हा परिषदेचा उमेदवार तो डिक्लेअर, आमदारकीचा उमेदवार हा डिक्लेअर, उद्या माझ्या विधानसभेचा उमेदवार पण डिक्लेअर कराल अशी भीती आता मला वाटायला लागलेली आहे. त्याच्यामुळे हे अधिकार काय आपल्याला कोणी दिलेले नाहीत. आपली निष्ठाही एकनाथ शिंदे साहेबांवर आहे आणि एकनाथ शिंदे साहेब सांगतील त्याच पद्धतीनं या संदर्भातले निर्णय घेतले जातील. आज खासदारकीला देखील अनेक लोक इच्छुक आहेत, अनेक लोकांनी तिकिटाची मागणी केलेली आहे, पण प्रत्येक उमेदवारानं काय सांगितलंय की एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा रवींद्र चव्हाण असतील, बावनकुळे असतील किंवा सगळे नेते मंडळी असतील, नितेशजी असतील, निलेश राणे असतील, नारायणराव राणे असतील, हे एकमतानं जे उमेदवार ठरवतील तोच लोकसभेचा उमेदवार आहे. मी ठरवेन तो लोकसभेचा उमेदवार, ही प्रथा कुठेही नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की 2-3 उमेदवार आपल्या पक्षाकडनं जे इच्छुक आहेत त्यांनी काय सांगितलं की आम्हाला नेते मंडळी सांगतील तो आदेश आम्हाला मान्य आहे. त्याच्यामुळे हीच पद्धत प्रत्येक उमेदवारीला इच्छुक असलेल्या माणसाकडे असली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.